नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनलवरती तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे Meeshoवरील व्हायरल डोला सिल्क साडीचा रिव्ह्यू. या साडीची किंमत किती, या साडीमध्ये कोणकोणते कलर्स अवेलेबल आहेत आणि ही साडी किमतीच्या मानाने योग्य आहे की नाही, ऑर्डर करायला हवी की नाही, हे सर्व जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आणि व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात आधी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सध्या ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये मी ऑर्डर केलेली आहे ही मरून डोला सिल्क साडी. सध्या डोला सिल्क साड्या खूपच जास्त फॅशनमध्ये आहेत आणि या डोला सिल्क साड्यांमध्ये हा पॅटर्न सर्वात जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे आणि तेही बरेच दिवसांपासून हा पॅटर्न खूपच जास्त ट्रेंडिंगमध्ये आहे. तर ही ट्रेंडिंगमध्ये असणारी साडी मी ऑर्डर केलेली आहे Meesho ॲपवरून. तर तुम्ही बघू शकता जसा फोटोमध्ये याचा मरून कलर आहे तसाच सेम मरून कलर आलेला आहे. एकदम डार्क मरून कलर आहे. संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईन आहे आणि काठाला सुद्धा अशा प्रकारे गोल्डन जरीची बॉर्डर आहे. आणि हा आहे पदर. पदरसुद्धा संपूर्णपणे अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईननी भरलेला आहे. काठाला अशा प्रकारे गोटापट्टी लेस दिलेली आहे आणि लटकन सुद्धा आहेत. पदरावरती आणि संपूर्ण साडीवरती गोल्डन जरीसोबत अशा प्रकारे येलो आणि ग्रीन कलर कॉम्बिनेशनमध्ये डिझाईन आहे. ही आहे पदराची मागची बाजू. संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईन आहे. जशी फोटोमध्ये डिझाईन आहे सेम तशीच डिझाईन संपूर्ण साडीवरती आहे. हा आहे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीसवरती सुद्धा अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईन दिलेली आहे. ब्लाऊज पीसवरती अशा प्रकारे नेक पॅटर्न दिलेला आहे, राऊंड नेक आहे. ब्लाऊज पीसच्या खालच्या बाजूला सुद्धा सेम अशाच प्रकारे नेक डिझाईन दिलेले आहे. ऑलरेडी याच्यावरती सुद्धा सेमच पॅटर्न बनवलेला आहे. आणि हे आहेत स्लीव्ज. स्लीव्जची लेंथ शॉर्ट दिलेली आहे. दोन्ही स्लीव्जवरती अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईन आहे. सेम साडीच्या कलरमध्ये आणि फॅब्रिकमध्ये ब्लाऊज पीस आहे आणि काटाला गोटापट्टी लेस दिलेले आहे. आणि हा आहे गोल्डन लायनिंगमध्ये साडीचा आतला नेसता पदर. संपूर्ण साडीवरती अशा प्रकारे गोल्डन जरी डिझाईन आहे आणि काठाला सुद्धा गोल्डन जरी डिझाईन आणि गोटापट्टी लेस आहे. आणि ही आहे साडीची मागची बाजू. तर अशा प्रकारे मला ही साडी रिसीव्ह झालेली आहे. ही साडी मी ऑर्डर केलेली आहे Meeshoवरून. यामध्ये तीन ते चार कलर अवेलेबल आहेत, ग्रीन, येलो, पिंक आणि हा मरून कलर. ही साडी मला मिळालेली आहे चारशे सहासष्ट रुपयात. जशी फोटोमध्ये डिझाईन होती, जसा कलर होता तशीच सेम साडी रिसीव्ह झालेली आहे. पण साडीच्या फॅब्रिकची क्वालिटी मला तेवढी काही चांगली वाटली नाही. अंगाबरोबर चापून चोपून अशी बसणारी साडी नाही आहे, थोडीशी फुगेल अशा प्रकारचं याचं फॅब्रिक आहे. जर तुमचं बजेट कमी असेल आणि तुम्हाला ट्रेंडिंगमध्ये असणारी अशीच साडी हवी असेल तर तुम्ही ही साडी घेऊ शकता. चारशे सहासष्ट रुपयाच्या मानाने ठीकच आहे साडी, पण मला ही साडी आवडली नाही. तर तुम्हाला ही साडी किमतीच्या मानाने योग्य वाटली की नाही ते कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन ट्रेंडिंगमध्ये असणारे फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.